तांडा समृद्धी योजनेला शंभर कोटी मंजूर, स्वतंत्र ग्रामपंचायतीसाठी प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना. मागील सहा महिन्यांपासून अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष श्रावण चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेची अंमलबजावणी करून पाचशे कोटी रुपयांची तरतूद करावी आणि राज्यातील सुमारे पाच हजार तांडांना महसुली दर्जा देऊन स्वतंत्र ग्रामपंचायती कराव्यात यासाठी आक्रमक पवित्रा घेतला होता. एकतीस ऑगस्ट मुक्ती दिनानिमित्ताने राज्यातील सुमारे पाच हजार तांड्यांमध्ये चूलबंद आंदोलनाचा सरकारला अल्टिमेटम दिला होता. सरकारने अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाची आक्रमकता लक्षात घेऊन मागील आठवड्यात संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना अंमलबजावणी संदर्भात महामंडळाच्या एस टी बसेसवर पोस्टर रंगवून सुरुवात केली असून संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेला शंभर कोटी निधी पावसाळी अधिवेशनात दिल्याचे जाहीर केले.
संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात केली आहे. महामंडळाच्या बसेसवर ते पोस्टर झळकायला लागले आहेत. नुसतं पोस्टरच नाही तर ग्रामविकास खात्याकडनं अधिकृत पत्र काढून त्या ठिकाणी योजनेला शंभर कोटी दिल्याचे जाहीर केलेलं आहे. आणि अलीकडे तेरा तारखेला तेरा ऑगस्टला ग्रामविकास विभागाने व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेऊन त्या ठिकाणी राज्यातील प्रत्येक जिल्हा परिषदेच्या सी ओंना आदेश केले आहेत की तातडीने राज्यातील सर्व तांड्यांमधून संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेसाठी आणि स्वतंत्र ग्रामपंचायतीसाठी ठराव मागवण्यात यावे. म्हणून आम्ही या ठिकाणी अखिल भारतीय बंजारा क्रांती दल आणि बंजारा समाज खूप आनंदी आहे. आणि या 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 ठिकाणी एक या ठिकाणी जाहीर करतो की आम्हाला एवढा आनंद झाला आहे, त्याच्यामुळे एकतीस ऑगस्टचा माझा जो कार्यक्रम होता चुलबंद आंदोलनाचा तो स्थगित करतोय आणि एकतीस ऑगस्टच्या दिवशी स्थानिक लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन तांड्यावर संत सेवालाल महाराजांच्या नावाने भोग लावून महाप्रसादाचा वाटप करून समाज बांधवांनी आनंद व्यक्त करावा असं या ठिकाणी जाहीर आवाहन करतो.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.